काही दिवसापूर्वी बदलापूरमधील एका शाळेत लहानग्या मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे ठाणे जिल्हा चर्चेचा विषय ठरला होता. आता आणखी एक संतापजनक घटना जिल्ह्यात घडली असून शेजारी राहणाऱ्या नराधमाने एका महिलेवर हातपाय बांधून बलात्कार केला. पीडितेच्या तीन वर्षाच्या मुलीसमोर आरोपीने हे कृत्य केले. ही घटना घडली भाईंदरमध्ये. अडतीस वर्षीय आरोपीने हे कृत्य केले असून मिळालेल्या माहितीनुसार रात्री अकरा वाजता आरोपी पीडित महिलेच्या घरात शिरला. त्यावेळी पीडिता तिच्या तीन वर्षाच्या मुलीसह घरात होती. घरात आल्यानंतर आरोपीने महिलेवर हल्ला केला आणि ओढणीने तिचे हातपाय बांधले. त्यानंतर तिच्यावर बलात्कार केला. महिलेने दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि झालेली सविस्तर घटना सांगितली. यावर पोलीस म्हणाले की आरोपीने महिलेवर हल्लाही केला होता. अडोतीस वर्षीय आरोपीने पीडितेवर अत्याचार केला तेव्हा तीन वर्षांची मुलगीही तिथेच होती. महिलेने घटनेच्या दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार केली. त्यानुसार भारतीय न्यायसंहितेतील कलमान्वये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपासही पोलिसांनी सुरू केलाय. लग्नाचे आमिष दाखवून हा बलात्कार करण्यात आला. काही दिवसांपूर्वी ठाण्यात एका तेरा वर्षाच्या मुलीवर अनेक वेळा बलात्कार करण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. आरोपीने लग्न करतो असे सांगून अनेक वेळा बलात्कार केला. जेव्हा अल्पवयीन मुलीनं संबंध ठेवण्यास नकार दिला तेव्हा आरोपीने तिला मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणातील आरोपी सध्या अटकेत आहे. The police news bureau, Thane.